प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
पतंगोत्सव 2 दिवसावर येऊन ठेपला आहे आणि त्यामुळे पतंग कारागिरांचं कामसुद्धा अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आपण येवले शहरातील या ठिकाणी कुंभार गल्लीमध्ये आहोत आणि कशा प्रकारे हा पतंग जो आहे बनवला जातो त्याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत दाखवणार आहोत. या ठिकाणी बघा, ही कामटी शिलण्याचं काम जे आहे सुरू आहे. पतंगासाठी लागणारी जी कामटी आहे ती या ठिकाणी शिलली जात आहे आणि ती बॅलन्स करून या ठिकाणी जे आहे पतंगाला स्टिक केली जाते, जेणेकरून पतंग जो आहे व्यवस्थित हवेमध्ये उडावा किंवा तरंगावा अशाच या प्रकारची जे आहे पतंग या ठिकाणी बनवलं जातं. मला हे सांगा, काय नाव आहे तुमचं?
कैलास महादेव नागपुरे.
नागपूर. अच्छा, किती दिवसापासून म्हणजे किती वर्ष झाली ही काम करताय तुम्ही?
10-12 वर्षापासून चालू आहे. पतंग बनवून चालू आहे.
अच्छा, हां,
धंदा चांगला चालतो आहे.
अच्छा, हं, हं,
धंदा व्यवस्थित पतंग आहे. हळदीची पतंग आहे, पवनची पतंग आहे, सव्वाची पतंग आहे, अन्नढोल आहे.
हं, अच्छा
ज्या प्रकारची लागेल त्या प्रकारची पतंग मिळतात इथं.
अच्छा. मला हे सांगा, आता तुम्ही गेल्या 6 महिन्यापासून ह्या कामाला सुरुवात करतात, तर पूर्ण ह्या 6 महिन्यामध्ये किती पतंग बनवतात टोटली?
6 महिन्यापासून बनवतो, पण 1-1.5 लाख पतंग तयार होतात आमचे.
अच्छा, ही सगळी पतंग येवल्यामध्येच विकली जातात का बाहेर पाठवतात?
हां, नाही, येवल्यातच घरगुती.
येवल्यातच, म्हणजे ही सगळी येवल्यामध्ये म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी अत्यंत अनेक जे आहे पतंग बनवणारे कारागीर असतील, परंतु हे सगळे बनवलेली पतंग येवल्या शहरामध्येच हे पतंग प्रेमी जे आहे खरेदी करतात.
हां, येवल्यातच मिळतात.
ग्राहकसुद्धा आहे ते या ठिकाणी पतंगाची जी आहे पाहणी करतायत आणि ती पसंती केल्यानंतर ते पतंगाची या ठिकाणी खरेदी करणार आहे. नाव सांगा मला तुमचं.
मी भूषण पैलवान, येवल्यामध्येच असतो.
अच्छा,
आता मी पतंग घेण्यासाठी इथे आलेलो आहे.
अच्छा, तुम्ही इथं ही जागा किंवा यांचं शॉप का बरं निवडलं?
तर मी याच्या अगोदर यांच्याकडून दरवर्षी मी इथूनच पतंग घेतो.
अच्छा,
यांची क्वालिटी मला आवडते.
म्हणजे इतरांपेक्षा यांची क्वालिटी.
पतंग हां, इतरांपेक्षा जे पतंग बनवण्याची पद्धत किंवा जी पतंग उडती आपण जसं म्हणतो ते, तर ती यांचे चांगले आहे.
हां हां, अच्छा, हां, अच्छा, म्हणजे तुलनेच्या मानाने इतरांपेक्षा पतंग जो आहे बनवण्याची जी पद्धत आहे, कारागिरी आहे ती सर्वात चांगली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे पैलवान खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येतात.
हां.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा 6 फुटाचा जो पतंग आहे तो सुद्धा मोठा पतंग बनवलेला आहे. काय किंमत असेल याची?
500 रुपये.
500 रुपये.
हो.
यंदा जे आहे मार्केटमध्ये या जी फडकी लागते, कागद जो लागतो त्याचे काही भाव वगैरे वाढलेले आहेत का?
हो, पावसामुळे ते कलकत्त्याचे बांबू वाहले गेल्यामुळे त्याचे 15 ते 20% रेट वाढल्यामुळे यावेळेस.
अच्छा अच्छा, मग ही पतंग याच्यावरती विक्रीवरती काही परिणाम जाणवतोय का?
नाही, विक्रीवर नाही पण.
नाही जाणवत. तुम्ही सुद्धा हाच व्यवसाय करतात?
हो, स्वतः.
किती दिवसापासून?
ते 10 वर्षापासून.
म्हणजे तुमच्या वडिलांसोबत हा, म्हणजे यांच्या वडिलांसोबत हा जो आहे व्यवसाय करतात.
वडिलांसोबत.
आणि इवन एवढं जर बघितलं तर पुरुषच सोडा, परंतु महिला देखील या पतंग बनवण्यामध्ये माहीर आहेत आणि त्याचा प्रत्यक्ष नमुना या ठिकाणी आपण पाहू शकता की या मावशी आपल्या हाताने या ठिकाणी पतंग बनवत आहे. मावशी, हा कितीचा पतंग आहे, काय म्हणता याला?
अर्धीच आहे.
अर्धीचा आहे.
हं.
तुम्ही किती दिवसापासून बनवता हा पतंग?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाली. किती पतंग बनवतात रोज तुम्ही असे?
रोजचे 1000, 2000.
रोज?
हं.
अच्छा. आणि ही कटिंग जी आहे स्वतः करता तुम्ही?
नाही, मुलगा करतो.
मग मुलगा करून तुम्हाला देतो.
हं. हो.
आणि रोज जे आहे ही पतंग तुम्ही बनवतात, म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे.
हो. हो.
अच्छा, काय सांगाल आणखी याच्यानंतर तुम्हाला जो आहे ही पतंग उत्सव आहे त्याच्यामध्ये आनंदच वाटतोय नेमका?
हो. आणि कमानदट्टे लावायला हौस वाटते, कंटाळा नाही येत.
अच्छा.
हं.
आणखी तुमच्या सूनबाई लग्न झाले आहेत का? नाही.
नाही, मुलाचं लग्न नाही झालं अजून.
अच्छा. किती लोक आहेत तुम्ही घरामध्ये?
आम्ही तिघं आहे.
सर्वच्या सर्व हेच काम करतात?
हो, हेच काम करतो.
अच्छा. रंगीबेरंगी जे आहे पतंग या ठिकाणी बनवलेले आहे.
हो.
आणि आपण जर बघितलं तर ही जी आहे पॅकिंग केलेली पतंग आहे आणि त्याच्यावरती नावसुद्धा या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्याच्यावरती नाव टाकून ठेवलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी ही ऑर्डर जी आहे त्यांना जी मिळालेली ऑर्डर आहे त्यांनी ती बुक करून ठेवलेली आहे आणि ज्या प्रकारे ती ऑर्डर असते त्या प्रकारे पतंग जे आहे त्यांना दिले जातात. आणि म्हणून एकंदरीत जर आपण जर बघितलं तर अतिशय चांगल्या प्रकारची पतंग या ठिकाणी या कुटुंबाकडनं बनवली जातात आणि ती दरवर्षी विकली जातात. आणि म्हणून शहरातून अनेक लोक या ठिकाणी ही पतंग खरेदी करण्यासाठी या कुटुंबाकडे येत असतात. जे आहे नागपुरे या अशा या कुटुंबाचं नाव आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर कोणकोणती पतंग आहे इकडे भाऊ? काय काय म्हणतात त्याला, अर्धीचा काय ते सांगा मला.
हो, अर्धीचा पतंग आहे. हा हा अर्धीचा पतंग आहे.
अच्छा. हां.
हा पाऊनचा.
अच्छा.
पाऊनमध्ये डिझाईनमध्ये, त्याच्यात कलरमध्ये अजून बहुतेक डिझाईन आहे.
हां. अच्छा. अच्छा.
हा सव्वाचा पतंग.
अच्छा, याला काय काट वगैरे भरलेला आहे याचा?
हो, दोरा भरलेला राहतो कॅटनी.
अच्छा. हां. आणखी काय याची क्वालिटी काय आहे, आणखी वेगळी काय आहे पद्धत तुमच्याकडे? याच्यामध्ये फॉर्मा असेल किंवा वेगळी तुमची काही डिझाईन असेल?
हा, डिझाईन आहे भरपूर.
कल्ले लावतो, लावतो.
पाहुणामध्ये असे वेगवेगळे डिझाईन आहे.
अच्छा. ही वेगवेगळ्या प्रकारची जी आहे डिझाईन जी पतंग देखील या ठिकाणी बनवली जातात आणि त्यामध्ये जे आहे मला वाटतं याचे जे रेट आहे त्या साध्या पतंगापेक्षा निश्चित जास्त असतील.
हो, 1 ते 2 रुपयांनी फरक राहतो डिझाईनचा.
हां, म्हणजे ह्या डिझाईनमुळे तुमचा वेळ जातो आणि त्यामुळे त्याचं जे रेट आहे ते सुद्धा जास्त आहे.
वेळ जातो. हो.
म्हणजे आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे डिझाईन बनवलेली पतंग यांच्याकडे जे आहे उपलब्ध आहेत. ही जी डिझाईन आहे म्हणजे तुमच्याकडे हा फॉर्मॅट असतो एकंदरीत?
हो, फॉर्मॅटनुसार.
असतं. अच्छा.
जशी ऑर्डर द्याल तसं बनवून देतो आम्ही.
अच्छा, म्हणजे ही फॉर्मॅटनुसार किंवा डिझाईननुसार किंवा मागणीनुसार या ठिकाणी ही पतंग बनवली जातात. म्हणजेच आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि तो शिवाजी महाराजांचा फोटो या पतंगावरती आहे आपल्याला दिसतो आहे. म्हणजे एकंदरीतच जे आहे अनेक जी आमचे महान नेते असतील त्यांचेसुद्धा पतंग असलेली फोटो असलेली पतंग यांच्याकडे बनवली जातात.